घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे तालुक्यातील दह्याणे या गावातील कोरोनाविषयी अहिराणीत जनजागृती करून देत आहेत एक चांगला संदेश पहा. जुने धुळे शिवसेना युवातर्फे गरीब वस्ती बाहेरगावीचे जाणारे थांबणारे यांना केला जात आहे अन्नदानाचे वाटप. धुळे तालुक्यातील दह्याणे या गावाला कोरोनाविषयी माहिती व्हावी म्हणून दह्याणे गावाचा भीमराव शामराव मोरे यांनी ग्रामीण भागांना समजेल असे अहिराणीत गाणे म्हणून जनजागृती करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. माझ्या एवढाच उद्देश आहे, ग्रामीण भागात आपापले शेती व्यवसायाशिवाय दुसरे कोणतेही साधन नसते. ग्रामीण भागात नागरिक हा प्रत्येक शेतीचे कामे करून आपले जीवन जगतात. त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी व ग्रामीण ग्रामस्थांसाठी मी एक छोटासा प्रयत्न जनजागृतीच्या माध्यमातून करीत आहे. अहिराणीत कोरोना संदर्भात संपूर्ण चांगले प्रयत्न मी केला आहे. यावेळी सरपंच रोहिदास रंगा पवार, उपसरपंच अशोक वना राजपूत, पोलीस पाटील कैलास अंबर सिंग राजपूत, माजी सरपंच व तंटामुक्त अध्यक्ष पितांबर गुलाबराव पाटील, प्रल्हाद खामकर, योगेश पवार, बापू पवार, मुरलीधर मोरे, सुरेश मोरे, अशोक सोनवणे, अरुण पवार आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
दह्याणे गावचा रहिवासी असून माझे नाव भीमराव शामराव मोरे. कोरोना विरुद्ध जनजागृतीसाठी मी अहिराणी गाणे लिहिले असून आपले धुळे ग्रामीणचे आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील व आमचे दह्याणे गावाचे पोलीस पाटील कैलास अंबरसिंग राजपूत व आमचे दह्याणे गावाचे सरपंच रोहिदास रंगा पवार व माजी सरपंच अण्णासाहेब अशोक वना राजपूत व तात्यासाहेब पितांबर गुलाबराव पाटील व प्रल्हाद महारू खामकर, बापू हिरामन पवार, योगेश अशोक पवार, मुरलीधर डोंगर मोरे. कोरोना विरुद्ध जनजागृतीसाठी आम्ही खंबीरपणे लढा देत आहोत. तरी मी हे अहिराणी गाणे लिहिले असून ते मी आता सादर करणार आहे.
मी दह्याणे गावचा रहिवासी असून माझे नाव भीमराव शामराव मोरे. मी कोरोना विरुद्ध जनजागृतीसाठी अहिराणी गाणे लिहिले असून आपले धुळे ग्रामीणचे आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील व आमचे दह्याणे गावचे माजी सरपंच अण्णासाहेब अशोक कुणाल राजपूत कोरोना विरुद्ध जनजागृतीसाठी खंबीरपणे लढा देत आहेत. तरी माझे सहकारी आमचे नाल मास्टर व समाळ मास्टर सागर इस्राम भांबरे वारकर व आमचे हार्मोनियम मास्टर जितेंद्र शामराव मोरे व आमची सुरमणी दयाराम धुरसिंग माळी. आता हे गीत मी सादर करीत आहे. आते निंगनी दादा कोरोनानी हवा, आते निंगनी दादा कोरोनानी हवा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा. हो पहिले होता चीन मा, मग गया इटली मा, पहिले होता चीन मा, मग गया इटली मा, बागी बागी कसा गया तो अमेरिका मा, बागी बागी गया तो अमेरिका मा. चीनवालासनी दादा कसा दाबी ठेवा, चीनवालासनी दादा कसा दाबी ठेवा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा.
देश देशना शास्त्रज्ञ जमा वई रायनात, देशना देशना शास्त्रज्ञ जमा वई रायनात. कोरोना ना उपचार दादा त्या काढी रायनात, कोरोना ना उपचार दादा त्या काढी रायनात. अजून सापडली नाही दादा त्यानी दवा, अजून सापडली नाही दादा आजारनी दवा. मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा. आपला जीव शे प्यारा त्याले तुम्ही जपा, आपला जीव शे प्यारा त्याले तुम्ही जपा. रात दिन काढा दादा आते तुम्ही झोपा, रात दिन काढा दादा आते तुम्ही झोपा. दिनमा सतरा दाव, दिनमा सतरा दाव हात तुम्ही धवा. मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा. भीमराव भाऊ विनंती कर दादा आते तुमले, भीमराव भाऊ विनंती कर दादा तुमले. सर्दी खोकला वैना का बलावा डॉक्टरले, सर्दी खोकला वैना का बलावा डॉक्टरले. दिवसभर दादा तुम्ही गरम पाणी प्यावा, दिवसभर दादा तुम्ही गरम पाणी प्यावा. मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा, मोदी साहेबनी सांग आते गरमाज रावा. आते निनी दादा व्हायरसनी.
आते निंगनी दादा कोरोनानी हवा, मोदी साहेबनी सांग आते घर माझ रावा, मोदी साहेबनी सांग आते घर माझ रावा, मोदी साहेबनी सांग आते घर माझ रावा. आते निंगनी दादा कोरोनानी हवा, आते निंगनी दादा कोरोनानी हवा, मोदी साहेबनी सांग आते घर माझ रावा, मोदी साहेबनी सांग आते घर माझ रावा, मोदी साहेबनी सांग आते घर माझ रावा.
कोरोना संसर्गजन्य रोगाने सर्व महाराष्ट्रात, भारत देश, विदेशात व या रोगाने थैमान घातले आहे. आपल्या भारतात बावीस मार्च ते चौदा एप्रिलपर्यंत भारताचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी लॉकडाऊन संचारबंदी सुरू केली आहे. यावेळी जे गोरगरीब भीक मागून खाणारे गावचे मजूर यांचे एक टाइम खाणेही मुश्किल झाले आहे. या सर्वांना जेवणाची व्यवस्था शिवसेना युवा जुने धुळेतर्फे करण्यात येते. त्यात जेवणाचा डबा, केळी, पाणी बाटली असे वाटप केले जात आहे. संपूर्ण धुळे शहरात जेथे जेथे गरीब दुबळे आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही अन्नदान करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. अन्नदान वाटप करताना रविभाऊ माळी पैलवान, राकेश माळी, विकास पाटील, हेमराज कोळी, राहुल बडगुजर, राजू भटू माळी, पवन जगताप, गोपाल माळी आदी तरुण मंडळी शिवसैनिक रात्रंदिवस मेहनत घेत आहेत.
त्या वतीने हिलाल अण्णा माळी यांच्या मार्फत आज सतत आज चौदा दिवस आहे, रोजचे चारशे ते पाचशे जणांच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. ही सुरुवात एकविरा देवीच्या मंदिरापासून, नंतर मग पुढे पारोळा चौफुलीपासून असं पूर्ण धुळे शहरामध्ये जिथं जिथं जे बेघर आहेत, जे बेघर मान माणसं आहेत, जे मागून खातात, त्यांना कुणाची व्यवस्था नाही, सहारा नाही आहे, अशा लोकांना रोज चारशे ते पाचशे लोकांना भोजनची व्यवस्था धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने बालगोपाल व्यायामशाळेच्या मार्फत. हे यू पी, बिहारी, गुजराती लोक हे पायी पायी जात आहेत, यांच्यापासून हायवे रोडला ती सुरुवात पायी पायी जातात, यांना रोज पहिले हायवे रोडला जेवण दिलं जातं. त्यानंतर परत आपलं फाशीपूल चौक, स्टेशन रोड एरिया, गणपती मंदिर, आपलं अग्रवाल भवनच्या इथं जवळ किंवा मग वाड्यान वस्त्यावर होते तिथं राहिले लोक, त्या ठिकाणी आपण हे वाटप करतो. पूर्ण धुळे शहरामध्ये जे बेघर लोक आहेत, ज्यांना खाण्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, अशा ठिकाणी आम्ही दररोज जोपर्यंत म्हणजे रोजच्या रोज हा उप उपक्रम चालू राहणार आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.